नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण कावळ्याच्या गप्पा मारल्या नाही का? कावळ्याच्या. हम्म आवडल्या का तुम्हाला कालच्या गप्पा? हम्म आज आपण एका वेगळ्या प्राण्यांविषयी गप्पा मारणार आहोत. हम्म हा प्राणी बघितलाय का? बघा बघा, काय हा?
उंट.
उंट. उंट कुठे पाय उंट कुठं असतात रे जास्त?
हिमालय.
हिमालय.
राजस्थान.
व्हेरी गुड, त्याला दे माईक. राजस्थानमध्ये उंट असतात.
राजस्थान.
अरे छान माहिती घेतो हा. वाळवंटात उंट कुठं दिसतात? वाळवंटी, वाळवंटी प्रदेशात.
वाळवंटात.
आणि आपल्या इकडं पण कधी कधी येतात, कुठं जत्रेत वगैरे दिसतात किंवा उंटावर बसायला
मॅडम बीचवर.
बीचवर दिसतात. हा, मग ते मग आता हा उंटाचे, आता हा हे उंटाचं चित्र आहे तुमच्या समोर की नाही? हा, आता ह्या उंटा उंट पाहून चला बरं मला माहिती सांगा, सांगा माहिती.
उंट हा वाळवंटी प्राणी आहे.
वाळवंटी प्रदेशात राहणारा प्राणी आहे. अजून काय सांगता येईल? चला बोल. एवढंच. मगाशी मी किती सांगितलं कावळ्याची माहिती?
त्याला पाणी पिण्यासाठी देवानी पिशवी दिलेली आहे.
म्हणजे देवाने पिशवी दिली म्हणजे त्याचं शरीरच असं बनलंय की वाळवंटात पाणीच नसतं, जास्त पाणी मिळत नाही. सारखं आपल्याला तहान लागली की आपण पाणी पितो पाणी पितो, त्याला तसं मिळत नाही. म्हणून त्याच्या पोटामध्येच म्हणजे तशी व्यवस्था केलेली आहे की पाणी साठवून ठेवता येतं. आणि मग तो एका वेळी जेव्हा पाणी मिळेल तेव्हा चाळीस लिटर पन्नास लिटर एवढं पाणी पितो. आणि मग तो काय करतो, ते आपल्या याच्यामध्ये शरीरात साठवून ठेवतो आणि मग त्याचा वापर त्याला होतो. अजून काय सांगता येईल वा उंटाविषयी?
आपण उंटावर बसतो.
उंटावर बसतो. अजून?
उंट हा उंच प्राणी आहे.
उंट हा उंच प्राणी आहे. बर, अजून त्याची मान उंच आहे, मान आणि उंच पण आहे त्याची. हम्म, अजून?
उंट हा शाकाहारी प्राणी आहे.
व्हेरी गुड. उंट काय खातो? झाडाची पानं खातो, उंच मान करून पानं खातो. हम्म, अजून? हे निरीक्षण करा ना उंटाचं.
उंटाचे वजन खूप जड असते.
बर, उंट प्राणी जडच असतात. हं, अजून?
त्यामुळे तो खूप हळू वेगात धावू शकतो.
वजन जास्त असते म्हणल्यावर वेगात धावेल का तो? नाही, हळू वेगात नाही, म्हणजे तो सावकाश चालतो.
हळू वेगात धावू शकतो.
हा, अजून?
उंट हा एक प्राणी आहे. उंटाला चार पाय आहेत. उंटाला एक शेपूट आहे. उंटाला दोन डोळे आहेत. उंटाची मान उंच असते.
उंच उंच असते.
उंट शाकाहारी आहे, तो झाडाची पाने खातो. आणि उंटाच्या पाठीवर हे काय असतं रे? एक कुबड असतं. कुबड असं असतं की नाही? असं कुबड असतं एक कुबड. काही जातीचे उंट असतात ना, त्यांना दोन कुबड असतात. काही उंट काही जातीचे असतात ना, त्यांना एक कुबड असतं. पण ते कुबड कशासाठी असेल बरं?
पाणी साठवण्यासाठी.
त्याच्यात तो चरबी खात पण नाही आपल्यासारखं सारखं सारखं. आपण लगेच सारखं हे दिसलं ते खातो, ते दिसलं ते खातो, त्याला तसं पण नाही मिळत. तो त्याच्यामध्ये ती चरबी साठवून ठेवतो. त्याच्या पाठीवर जे कुबड असतं त्याच्यामध्ये तो चरबी साठवून ठेवतो आणि मग त्याचं ऊर्जेत रूपांतर होतं. आपल्याला खातो आणि खाण्यातून आपल्याला ऊर्जा मिळते. त्याला खायला नाही मिळाल्यावर ऊर्जा कुठून मिळणार? म्हणून तो त्या कुबडमध्ये, त्या त्याचे कुबड असतं त्याच्यामध्ये ते चरबी त्याची साठलेली असते, अन्न साठवलेलं असतं, त्याची जी चरबी असते ती साठवलेली असते आणि म्हणून त्याच्या पाठीवर ते कुबड असतं. मगाशीच सांगितलं की कुबड एक ते उंट एका वेळीच काय करतो, चाळीस पन्नास लिटर पाणी पितो, बरोबर? त्या उंटाचं जर तुम्ही निरीक्षण केलं ना, त्या उंटाच्या पापण्या अशा लांब लांब असतात. का बरं लांब लांब असतील? खूप लांब असतात का बरं? विचार करा बरं. तो वाळवंटी प्रदेशात राहतो. डोळं काय डोळे काय काम करतात रे आपले?
बघतात.
बघण्यासाठी काम करतात. अजून आता त्या डोळ्यांना पापण्या आहेत, त्या पापण्या काय काम करतात बरं?
डोळ्यात धूर धूळ
धूळ जाऊ नये डोळ्यात, धूळ जाऊ नये.
धूळ जाऊ नये. नाही.
काही डोळ्यात जायला लागले की आपले पटकन डोळे बंद होतात. हे बघ, झाले की नाही बंद तिचे? धूळ जाऊ नये. मग वाळवंटात वाळू असते आणि प्रचंड वादळं अशी तयार होतात आणि वाळूच्या ढीगच्या ढीग इथून उचलून तिथं जातात. मग ती वाळू सगळी, ती धूळ जी आहे, रेती, ती सगळी डोळ्यात जाते आणि मग वाळवंटातली ती रेती वाळू जाऊ नये उंटाच्या डोळ्यात म्हणून त्याच्या पापण्या लांब लांब असतात. कळलं का? उंटाच्या पापण्या काय असतात? लांब लांब असतात. आणि उंट हा वाळूत चालू शकतो. आपल्याला आपल्या इकडचे प्राणी गेले, गाय बैल, यांना नाही जास्त चालता येणार, कारण वाळूत पाय असा खाली रुततो. पण उंटाचे पाय कसे असतात? पाय मोठे असतात आणि गादीसारखे असतात, म्हणजे तो वाळूमध्ये सहज चालू शकतो.
पाय मोठे आणि गादीसारखे असतात ना, त्यामुळे तो वाळूमध्ये सहज चालू शकतो. आणि म्हणून उंटाला वाळवंटाचे जहाज म्हणतात, वाळवंटातील जहाज. कळलं का? उंटाला काय म्हणतात? वाळवंटातील जहाज, कारण तो वाळूमध्ये सहज चालू शकतो, त्याचे पाय रुतत नाहीत.
म्हणजे नाहीत.
आता मगाशी आपण मागच्या व्हिडिओमध्ये कावळ्याच्या म्हणी पाहिल्या. कधी तुम्ही ऐकलाय का हा शब्द? हा लागून गेला उंटावरचा शहाणा. उंटावरचा शहाणा का बरं म्हणत असतील? कोणाला म्हणतात उंटावरचा शहाणा? उंटावरचा शहाणा का म्हणत असतील? हा हा उंटावरचा शहाणा याला काही कळतच नाही. मी एक गोष्ट सांगते हा. काय होतं, एक असा मोठा वाडा असतो आणि त्या वाड्यामध्ये अनेक लोक राहत असतात आणि त्या वाड्याचे त्यांचे पाळीव प्राणी पण असतात त्यांच्या जवळ. शेळ्या पाळलेल्या असतात, कोंबड्या पाळलेल्या असतात, गायी असतात. आणि मग शेळ्या पाळलेल्या होत्या एका व्यक्तीने आणि त्या शेळ्यांना झाली होती करड. शेळीच्या पिल्लाला काय म्हणतात? करडू. आणि ते करडू तिथे फिरताना त्याचं तोंड अडकलं कळशीत. कळशी माहिती का? कळशी, हंडा माहिती का? हंडा, हंड्याचं तोंड मोठं असतं आणि कळशीचं तोंड छोटं असतं.
हां.
आणि ते करडू करडाचं मुंडकं अडकलं, ते गेलं पाणी प्यायला. त्याला वाटलं पाणी प्यावं आणि ते एवढं एवढंसं तोंड त्या कळशीत त्या करडाचं तोंड अडकलं. आता ते कसंच निघाना. सगळेजण प्रयत्न करायला लागले. आता डोकं काय चालवायचं, हे इकडं ओढलं कळशी, त्याला तिकडं ओढलं तर त्याचं मुंडकं तुटू शकतं काय, मोठा प्रश्न पडला ना. तर त्या वाड्याच्या असं कडेला भिंती होती आणि त्या भिंतीच्या कडेने एक उंटावरून माणूस चालला होता, उंटावर बसून. आणि त्याला भिंतीच्या हातून त्याला वाटलं का बरं गर्दी जमली, म्हणून त्याने त्या भिंतीवरून डोकून पाहिलं. डोकून पाहिल्यानंतर त्याला उत्सुकता वाटली म्हणून तो तिथं थांबला आणि उंटावरच बसलेला होता. तो म्हणला, तिथूनच ओरडला, काय झालं रे, कशासाठी एवढी गर्दी जमली? मग लोकांनी सांगितलं असं असं झालंय बाबा, कळशीत करडाचं तोंड अडकले. तुम्ही म्हणले त्यात काय एवढं, काय काळजी करता, मी सांगतो तुम्हाला. लोकांना आनंद वाटला, बरं झालं की आता हा काहीतरी आपल्याला सांगणार आणि आपलं करडू वाचणार. मग त्या उंटावर बसलेल्या माणसाने काय सांगितलं, त्या काही करू नका, उंटाचं ते करडाचं मुंडकं कापा.
आता हा काय उपाय झाला का? हा सल्ला कसा होता? मूर्खपणाचा होता की नाही? हा सल्ला त्याने दिलेला कशाचा होता?
मूर्खपणाचा सल्ला देणारा.
मूर्खपणाचा सल्ला देणारा, त्याला म्हणतात उंटावरचा शहाणा.
शहाणा.
त्याला काय म्हणतात? उंटावरचा शहाणा.
वचा शहाणा.
म्हणजे उंटावरचा शहाणा म्हणजे मूर्ख माणूस, असा अलंकारिक शब्द पडला. आता कधी कधी घरात आपण असं वापरतो, त्याचं काय, तिथं उंटावरून शेळ्या हाकतोय, उंटावरून शेळ्या हाकणे असा एक शब्द प्रयोग वापरला जातो. तर त्याची एक गोष्ट तुम्हाला सांग आहे ना, हा आता त्याची एक गोष्ट सांगते बरं का. आता रो कंटाळा का तू? नाही ना? हा गोष्ट ऐकते, ऐकायला आवडते ना? हम्म. अं, काय होतं, एका रानामध्ये शेळ्या चरत असतात आणि शेळ्यांमागं शेळ्या पाळणारा काय असतो? शेळ्या पाळणारा गुराखी असतो की नाही? मग गुरे पाळणारा गुराखी असतो, मेंढ्या पाळणारा मेंढपाळ असतो. तसं शेळ्यांच्या मागं पण असतो शेळ्या वळणारा, हम्म शेळ्या सांभाळणारा. पण एक दिवशी तो काय होतो, त्याला लहर येते, शेळ्यांच्या मागं चालायचं कंटाळा यायचा. आणि शेळ्या सारख्या इकडे इकडे जातात ना, ह्या शेतात जा त्याच शेतात जा, मग त्या शेळ्यांना सगळ्यांना हाकलून आणावं लागतं, शेळ्यांच्या मागं पळावं लागतं. मग त्याला कंटाळा आला. मग एक दिवशी तो काय म्हटला, जाऊ दे आज उंटावरच बसतो आणि उंटावर बसून शेळ्या हाकतो. आता हा बसला उंटावर उंच, शेळ्या जायला लागल्या लांब लांब. मग शेळ्यांना ला उंटावर बसून म्हणतो, हैर्या या इकडं. आपण हा शेळीला हैर्या म्हणतो ना, जसं कुत्र्याला काय म्हणतो हाड, तसं शेळीला काय म्हणतो, हैर्या इकडे ये.
हैर्या.
हैर्या म्हणलं. आता तो बसलाय उंटावर, शेळ्या चालल्यात इकडे इकडं. आता उंटावर बसलेल्या माणसाचे ते शेळ्या ऐकतील का? ऐकतील का? ते ऐकणारच नाही ना.
नाही.
म्हणजे त्याचं जे वागणं होतं ते बेजबाबदारपणाचं होतं. म्हणजे तो जबाबदारीनं वागत नव्हता. शेळी पाळण्याचं काम जे जवळून करायला पाहिजे होतं ते तो करत नव्हता. म्हणजे तो कसा वागत होता? बेजबाबदारपणे. म्हणजे म्हणजे उंटावरून शेळ्या हाकणे म्हणजे दुरून सल्ला देतो, प्रत्यक्ष कृती काहीच करत नाही, असा पण होतो. दुरून सल्ला देतो, उंटावरून शेळ्या हाकतो, त्याला काय करायचं इथं? तो नुसता लांबूनच दुरूनच आपल्याला सल्ला देतोय. आलं का लक्षात? म्हणजे उंटावरून शेळ्या हाकणे म्हणजे बेजबाबदारपणे वागणे असाही होतो आणि दुरून सल्ला देणे असाही होतो. अशा प्रकारे उंटावरचा शहाणा, उंटावरून शेळ्या हाकणे असा त्याचा शब्दप्रयोग झाला. आता बघा, उंट हा पाळीव प्राणी आहे का जंगली प्राणी आहे?
पाळीव.
उंट पाळीव प्राणी. मग उंटाचा उपयोग कशासाठी होतो?
अ, वाळवंटात आपल्याला जायचं असेल तेव्हा त्या उंटावर बसून जावं लागतं.
म्हणजे उंट आपण वाहतुकीचं साधन म्हणून वापरतो, बरोबर आहे की नाही? आपण जसं इथं बसलो रिक्षात की चाललो, तसं वाळवंटात जर तिथं जाण्याची सोयच नसेल तर कशावर बसून जातात?
उंट.
उंटावर बसून जातात. म्हणजे उंट हा एक वाहतुकीचं साधन म्हणून वापरतात. त्यांचं ओझं सामान नेऊन वाहून न्यायचं असेल त्या वाळवंटातून तर उंटाचा उपयोग होतो. आता मग मागच्या व्हिडिओमध्ये कावळ्याची बायको कावळी, तशी उंटाची बायको
उंटीण. उंटीण.
उंटणी किंवा सांडणी.
सांडणी.
उंटाची म्हणजे उंट पुल्लिंग आणि उंटणी सांडणी स्त्रीलिंग.
स्त्रीलिंग.
ही सांडणी काय करते?
स्त्रीलिंग.
दूध देते, दूध. आणि सांडणीचं दूध. उंटाचं गीत ऐकताना त्यात जसे शब्द आहेत तशी कृती तुम्हाला करता आली पाहिजे. हा, चला ऐकूया आणि कृती करूया. उंट चाले वाळवंटातून पाने खातो मान उंचावून. उंट चाले वाळवंटातून पाने खातो मान उंचावून. कुबड असते पाठीवर त्याच्या, त्यात असतो चरबीचा साठा. कुबड असते पाठीवर त्याच्या, त्यात असतो चरबीचा साठा. कित्येक दिवस तहान नाही, सारखे खात बसत नाही. कित्येक दिवस तहान नाही, सारखे खात बसत नाही. मूर्खपणाचा सल्ला देणारा असतो उंटावरचा शाना. मूर्खपणाचा सल्ला देणारा असतो उंटावरचा शाना. उंटावरून शेळ्या हाकणे बेजबाबदार असते वागणे. उंटावरून शेळ्या हाकणे बेजबाबदार असते वागणे. उंटाची मादी असते सांडणी, दूध देऊन होते शहाणी. उंटाची मादी असते सांडणी, दूध देऊन होते शहाणी. वाळवंटात पाणी नाही फार, सामान नेण्या उंट जहाज. वाळवंटात पाणी नाही फार, सामान नेण्या उंट जहाज. ओके, छान उंटाची माहिती घेतली, उंटाच्या खूप साऱ्या गोष्टी ऐकल्या. त्याच्यानंतर उंटाचं गीत सुद्धा आपण ऐकलं. सगळे त्यातले म्हणी वाक्प्रचार सुद्धा आपण लक्षात ठेवायचे आहेत. Okay, thank you.